विराट कोहली यांनी टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंटची घोषणा केली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ते मथुरामध्ये वृंदावनमध्ये प्रेमानंदजी महाराज यांच्या दर्शनासाठी गेले होते. यावेळेस ते दोघं नवरा बायको होते. अनुष्का शर्मा आणि विराट कोहली हे दोघेच होते. आपण हे नेहमीच पाहत आहोत किंवा नाही का न्यूजमध्ये नेहमीच आपण ह्या गोष्टी आपल्याला कळतात की हे कपल त्याच्या फॅमिलीसोबत कधी किंवा ते दोघं एकटे प्रेमानंदजी महाराज यांच्या आश्रमाला भेट द्यायला नक्कीच जात असतात. आणि हे बॉलिवूडचं असं म्हणजे कपल आहे की जे ज्यांनी ग्लॅमरस दुनिया पाहिली आणि आत्ता वयाच्या म्हणजे उतरत्या वयामध्ये किंवा सगळं चकाचौंध जी जीवन जगल्याच्या नंतर ते एक अध्यात्मकाकडे वळलेले आहेत. तर ह्याच्यातून आपल्याला स्पष्ट दिसतं आज त्यांच्याकडं पैसा आहे, त्यांना खूप मोठं असं त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे नाव आहे, शोहरत आहे, पैसा आहे मुबलक प्रमाणामध्ये, ते हवं तसं त्यांचं लाईफ एन्जॉय करू शकतात. परंतु आज वयाच्या म्हणजे ज्यावेळेस आपण म्हणतो ना की आता सगळं कमवलं आणि आता आपण देवदेव करू, आपण सामान्य माणूससुद्धा मुलाबाळांचे लग्न झाले किंवा एक तीस चाळीस वयाच्या नंतर आपणसुद्धा एक अध्यात्मकाकडे वळत असतो, आपणसुद्धा देवदर्शन चालू करत असतो, उपवास तापास किंवा दिंडी वाऱ्या सोहळे हे सगळं आपणसुद्धा करत असतो. तर त्याचप्रमाणे हे सुद्धा कपल जे आहे अगदी सामान्य माणसासारखं दरवर्षी आश्रमामध्ये जातं, प्रेमानंदजी महाराजांकडे जातं. तर यावेळेस त्यांच्यामधला संवाद हा खूप व्हायरल झाला. तो म्हणजे काय, तर प्रेमानंदजी महाराज त्यांना सांगत होते की नामस्मरण केल्यामुळे आपल्याला आतून एक एनर्जी येत असते, एक पॉझिटिव्हिटी आपल्यामधून येत असते आणि त्याच्यातून आपल्याला पुढे आपल्या जीवनामध्ये काय करायचं आहे किंवा आपल्या जीवनामध्ये एखादी अडचण असेल तर त्याचा मार्ग आपल्याला कसा काढायचा हे समजतं. त्याच्यामुळे नामस्मरण केलं पाहिजे, राधे राधे नाम घेतलं पाहिजे. असं कुठलं तरी नाव नामस्मरण ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्याचं नामस्मरण तुम्ही सतत तुमच्या मुखामध्ये ठेवलं पाहिजे. आणि यावर अनुष्का शर्माने हे सुद्धा विचारलं की नामस्मरण करने से सब कुछ अच्छा होता है क्या? तर त्यावर प्रेमानंदजी महाराज म्हणले हो नक्कीच, नामस्मरण केल्याने अनेक गोष्टींचं आपल्याला मार्ग मिळत असतो. मग त्यामुळे आता हे एवढं मोठं कपल आहे, इतकं इंटरनॅशनल लेवलला ह्यांचं नाव आहे, सगळ्या ठिकाणी ह्यांचं नाव आहे, ते कपलसुद्धा नामस्मरण करतं आहे. तर नक्कीच ह्या गोष्टीमध्ये काहीतरी पॉझिटिव्हिटी असेल, एक एनर्जी असेल. त्यामुळे आपल्याला जर थोडंसं प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स असतात आणि ते प्रॉब्लेम्स सुटले नाही तर आपण थोडंसं डिप्रेसमध्ये जातो. जरी पैसा असेल आणि सगळ्या गोष्टी असतील तरीसुद्धा पर्सनल प्रॉब्लेम हे प्रत्येकाच्या जीवनात येतातच. आणि प्रत्येक म्हणजे पाची बोटे कुणाचे तुपामध्ये नसतात हे खरं आहे. आपल्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये जसं एखादा प्रॉब्लेम असतो आणि आपण त्या त्या प्रॉब्लेमला दूर करण्यासाठी झटत असतो, तसंच प्रत्येकाच्या जीवनात असतं. तर ह्याच्यातून एकच सांगायचं आहे की इतके मोठे लोकं असूनसुद्धा योग, अध्यात्म यांना ते बारकाईने बघतात. आता आपण म्हणजे जेव्हा आपण बघतो की भा बाहेर देशातले लोकंसुद्धा आपल्या इंडियन कल्चरला खूप जास्त मानतात. आपलं योग असेल किंवा आपलं अध्यात्म असेल हे खूप चांगलं आहे हे वारंवार त्यांच्याकडून सांगितलं जातं. त्यामुळे आपणसुद्धा आपल्या डे टू डे लाईफमध्ये थोडंसं परमार्थ करणं गरजेचं आहे, थोडंसं नामस्मरण करणं गरजेचं आहे. आता सध्या आपण जर बघितलं तर नाही का स्वामी महाराज जे आहेत आपले, गुरुदत्त जे आहेत आपले, त्यांच्या त्यांच्या भक्तीकडे किंवा त्यांच्या रस्त्यावरती त्यांनी दाखवलेल्या जीवनमार्गावरती आता बहुतेक लोकं उतरताना आपल्याला दिसतात. आता जे स्वामी समर्थांचे पारायणं होत असतात, एक डिसेंबरमध्ये होतं, एप्रिलमध्ये होतं, त्याच्यामध्ये बहुतांश लोकं ते पारायण वाचण्याचा किंवा त्या पारायणाच्या गोष्टी पाळण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे एक प्रकारे आपलं जे जग आहे, जग म्हणण्यापेक्षा आपले जी लोकं आहेत ती एक नास्तिक झालेली होती काही दिवसांपूर्वी, आता ती नास्तिककडून पुन्हा आस्तिकाकडे वळत आहेत हेच आपल्याला याच्यातून दिसतं. तर परमार्थ हा जीवनामध्ये अत्यंत गरजेचा आहे. परमार्थ केल्याने आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असती आणि त्यामुळे थोडासा तरी वेळ काढून जीवनामध्ये आपण खूप वेळ आपल्या मोबाईलमध्ये घालत असतो, आपण खूप वेळ दुसऱ्यांचे रील्स बघण्यात, दुसऱ्यांचे व्हिडिओ बघण्यात घालवत असतो. तर त्याच्यातला थोडासा वेळ काढून जर आपण देवपूजा केली, देवाचं नामस्मरण केलं, परमार्थ केला तर नक्कीच याचा पॉझिटिव्ह फायदा आपल्याला होईल. नक्कीच आपली जी पॉझिटिव्हिटी आहे, आपली थिंकिंग बी पॉझिटिव्ह होईल, म्हणजे आपण विचारच हा पॉझिटिव्ह करू आणि घरामध्ये वातावरणही छान राहील. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ म्हणण्यापेक्षा त्या व्हिडिओतला माझा तुम्हाला सांगण्याचा जो उद्देश आहे तो कसा वाटला नक्की खाली कमेंट करून सांगा, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तेवढं लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.